धुळ्यात विकसित भारत संकल्प यात्रेच्या शहरी भागातील दुसऱ्या टप्प्याचा आरंभ खासदार डॉ. सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत दत्तमंदिर परिसरात काल करण्यात आला. धुळे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजनांसाठी निधी मंजूर झाला असून या निधीतून सिंचन, रस्ते, भुयारी गटारीची कामं प्रगतीपथावर असल्याचं भामरे यांनी सांगितलं. या यात्रेअंतर्गत पुढचे काही दिवस धुळे शहरातील प्रत्येक प्रभागात संकल्प यात्रेचा कार्यक्रम होणार आहे. महानगरपालिका क्षेत्रात केंद्र शासनाच्या प्रत्येक योजनेमध्ये महापालिकेनं सहभाग नोंदवला आहे आणि शेवटच्या घटकापर्यंत योजनांचा लाभ पोहोचवण्याचा प्रयत्न केला असून पीएम स्वनिधीच्या माध्यमातून 100% अधिक उद्दिष्ट महापालिकेनं पूर्ण केलं आहे. तसंच जवळपास 91 हजार लाभार्थ्यांना आयुष्मान कार्डचं वाटप करण्यात आलं आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पीएम स्वनिधी, प्रधानमंत्री आवास योजना, वैयक्तिक शौचालय योजना, आयुष्मान भारत कार्ड लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात लाभाचं वाटप करण्यात आलं.
हमने योजना में फॉर्म भरा और 16,000 रुपये मंजूर है. पहले टप्पे में 6,000 रुपये दिए. उससे पहले पब्लिक टॉयलेट में बहुत चिंग होती थी. उसके बाद में ये 6,000 मंजूर करके घर के व्यवस्था वो अच्छी हो रही है.
मैंने पीएम स्वनिधि योजना का 10,000 का कर्ज मुझे मिला है. ये योजना के अंतर्गत मैंने मेरा फलों का और सीजनेबल का बिजनेस शुरू किया है. इससे मुझे बहुत बहुत लाभ मिला है.
मला प्रधानमंत्री स्वनिधी योजनेद्वारे 10,000चं लोन मिळालं. त्यानंतर मी भाजीपाल्याचा पार्टनरशिपमध्ये व्यवसाय चालू केला. नंतर मी 20,000चं लोन घेतलं. मग माझं एक छोटं किराणा दुकान व मशीन काम चालू केलं आहे मी.